Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So good evening everyone. ते खाणं पहिले बंद कर. So good evening.
Good evening everyone.
आज अजून मीटिंग संपलेली आहे. आता आहे ना थोडंसं प्रतीकच्या ऑफिसचं टायमिंग प्रतीकच्या ऑफिसचं टायमिंग चेंज झालेलं आहे.
मला थोडं काम राहिलंय अजून.
नेहमीचं टायमिंग 10 ते 7 होता. आता जरा त्याची कंपनीच्या नुसार टायमिंग चेंज झाला आहे, 1:30 ते रात्रीचे 10 असं झालेलं आहे. पण घरूनच काम असल्यामुळे तो करतोय. पण आता थोडासा ब्रेक मिळालेला आहे त्याला, अर्धा एक तासाचाच होता. तर आता बरं ठीक आहे. मी महत्वाचा व्हिडिओ का स्टार्ट केला ते सांगते आज.
बोर करायला.
Shut up, shut up. बस. नाटकी बघितलं का? नाटकी किती दूर फेकला गेला.
अगं, तुझं वजन बघ, म्हणजे तुझं बघा कसं माझं असं होतं.
इथं उभा राहा. हा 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 ऐक ऐक, आज आहे ना मस्त एक स्पेसिफिक आणि स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे. मी सध्या इंस्टाग्रामवरती ना व्हायरल मॅगी आणि व्हायरल पास्ता बघितलाय. तर मी याला दोन ऑप्शन दिलेले होते, मग असे लिहिलेलं आहे. हे बघा माझे कागद, दाखव रे कागद. हां.
आणि असे कागद लिहिलेले आहेत, मी तुम्हाला माझे सांगतो. पहिला हसून घेतो. बघा, असं लिहिलंय, ठीक आहे, व्हायरल पास्ता, व्हायरल मॅगी आणि मागं त्याचं छायाचित्र, काय म्हणतात त्याला, त्याचं प्रिंट उठलंय.
मग उठू दे की काय.
मग मी काय केलं, मागणं असं वाचलं आणि मी पास्ता निवडलंय.
तुला दिसलं होतं का मागून?
अरे, दिसत नाही काय? बघ, दिसत नाही का?
अरे यार, मागून दिसलं म्हणजे माझा सगळा प्लॅन फ्लॉप होता. म्हणजे तू तुझ्या आवडीने निवडलंय.
अरे, तू जेव्हा प्लॅन बनवते ना, तो फ्लॉपच असतो नेहमी, म्हणजे प्लॅनच फ्लॉप असतो.
बनवणार नाही मी आता. हे पाहिजे, मी मस्त मस्त पास्ता रेडी करायला ठेवलेला आहे.
बनव. मी बाहेर जाऊन खाईन.
देणार नाही.
मी लागतंय ना, म्हणजे हळू ना जरा.
ओ my God. काय नाटकी आहे?
अरे, लागलं इथं.
पास्ता रेडी करायला ठेवलेला आहे. आज जाशील बाहेर खायला, रोज रोज कुठे जाणार आहे बाहेर खायला? तर मी आज मस्त पास्ता बनवते आहे. त्याच्यासाठी छान त्यांनी सांगितलंय चीज चीज किसलेला चीज किस घेऊन घ्या म्हणे. काय काय आयटम आहे ते सांगते. चीज, ए थोडा अंधार सोड रे, ए ए साईड साईड. हे बा, चीज किस घेतला.
मग तुझा उजेड टाक ना माझ्यावर.
नंतर थोडंसं ओरिगॅनो घ्यायला सांगितलं आहे.
अंधारापासून उजेडाकडे जाणं पण महत्वाचं आहे.
वेट वेट. आणि थोडंसं रेड चिली फ्लेक्स जे माझ्याजवळ मस्तपैकी डॉमिनोजचं शिल्लक होतं तर ते पण आहे.
हा, चोरलेले.
आणि थोडासा ना एक गार्लिक सॉस टाकायचा आहे म्हणे त्याने, ते टाकायचं आहे. सो ते पण घेतलं.
हे कुठनं चोरलं आता गार्लिक सॉस?
विकत आणलंय.
हा,
सगळ्या गोष्टी चोरत नसते मी. आणि हे चोरलेलं नाही आहे, याच्यासाठी मी पैसे मोजलेले डॉमिनोजला.
लय डेंजर आहे. हा, माहिती मला, तू लोकांना एक्स्ट्रा एक्स्ट्रा मागते न खिशात ठालते अर्धे.
हे कसलं आहे रे? मी कशाला मागू? पैसे देते मी त्याचे. डॉमिनोज आणि रेड चिली फ्लेक्स घेण्याचा आपल्याला अधिकार असतो की नाही? ते जाऊ दे, याच्याकडे तुम्ही ना असं लक्ष देऊच नका. तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या.
आता तुझ्याकडे द्यायचं.
माझ्याकडे लक्ष द्या. मी काय म्हणते, मस्त असं बनवते आहे. आता इथे छान उकळायला लावलेले आहे आणि मी रेडी करते. हा मध्ये मध्ये करतोय आणि त्याला मी आता देणार नाही.
मस्त मस्त बनवते म्हणे. हा, तू खरंच खूप छान बनवते. Thank you. आता जेवण नाही मिळायचं.
स्वार्थी लोकांना आहे ना कधी असं एंटरटेन करूच नका आयुष्यामध्ये. मला फार लवकर समजलेलं आहे. ते एकच वर्ष झाले लग्नाला, पण लवकर समजलं.
म्हणजे बरं झालं, आता चांगलं जेवण मिळेल अजून असं.
नुसते मला कामं सांगते. तर आत्ता आत्ता थोडं फ्री झालं तर लगेच तुझं चालू झालं, हे उघड ते उघड.
मग हेल्प नको करायला का काही? बघ माझा पास्ता शिजला
अगं हेल्पच करतोय.
हे बघ छान शिजलंय, दिसलं का?
मला ह्याच्याकडे बघून काय वाटतंय माहिती का तुला? की पास्ता नीट व्हावा. मला तुझ्यावर विश्वास आहे, पण या पास्त्यांवर विश्वास नाही मला. कसे बनतील काय माहिती. म्हणजे चांगल्या बनतील, तुझा हात लागला की सगळ्या गोष्टी चांगल्या बनतात नाही का? तोंडावर नको फेकू माझ्या.
गरम आहे, थोडं थंड पाणी टाकायचं.
टाक ना मग. You don't need my approval for it.
चलो आता आपण ग्रेव्ही सारखं रेडी करू. कमा.
आता या व्हिडिओच्या नादात चांगलं होते म्हणजे झालं. अबोली प्लीज हा, आता मग मला ऑर्डर करावं लागेल यार, बाकी काही नाही. सो गाईज, ब्लॉगचं हे खरे काय म्हणायचं झालं, हा पास्त्याचा पहिला राऊंड चालू झालेला आहे आणि अबोली मस्त त्याला गोल गोल फिरवते, जसं ती माझं डोकं गोल गोल फिरवते.
What the hell?
हां,
काहीही म्हणजे काही पण. बरं ठीक आहे, मी याच्यामध्ये काय काय टाकलं सांगितलं ना तू थोडंसं. आता हे मी ना इंस्टाग्रामवरती बघितलंय ना, याच्यावरती नावं ठेवायची नाही. जर नावं ठेवलं ना याच्यापुढे अशी नवीन रेसिपी कधीच बनवणार नाही.
असं तू म्हणते आणि परत नवीन बनवते. असं तू आत्ता पण 10 वेळा म्हणले, एक वर्ष झालं अबोली. प्रत्येक महिन्यात जर एकदा म्हणलं तर 12 वेळा झालं.
पण याचा अर्थ 12 वेळा वेगवेगळे पदार्थ बनवलेत. बरं आता टाकते.
अरे बापरे,
हे काय टाकलं असेल बरं प्रतीक मी हे लास्टला इमॅजिन करून सांग. जास्त तुझं हुशार आहेस ना तुझं बुद्धी.
कोथिंबीर आहे का?
कोथिंबीर इथे ठेवली आहे,
कलर तोच आहे सगळं.
कलर तोच आहे, पण टाकलं
अरे अरे हा, कस्तुरी मेथी, कसुरी कसुरी काय पसुरी ते पसुरी गाणं जसं कसुरी ना.
कस्तुरी कसुरी
अरे तू माझ्या सेन्स ऑफ ह्युमरला दाद दे अबोली. मला असं ऐन टायमाला गोष्टी आठवतात खरं, तुला ते तर आठवत नाही.
मिळणार नाही खायला.
तू जर मला दिलं तर मी तुला एक छान पप्पी देईन.
नको मला.
का ग?
काय नको, सगळे नावं ठेवून राहिलाय मला.
अगं नावं नाही ठेवत आहे, त्या नावाच्या मागं पण प्रेम आहे.
हो.
नाव कोणाचं? अबोली मॅडमचं. चांगला पास्ता कोणाचा? अबोली मॅडमचा. <laughs>
एवढं बोलले तर आहे, चांगलं झालं पाहिजे फक्त एवढंच आहे.
अरे होईल ग, बी पॉझिटिव्ह, मी आहे ना तुझ्याबरोबर, साईडला थांबलेलो.
हा, घाण झालं तरी खायचं मग. मी चांगलं नाही झालं तरी खायचं, चांगलं नाही झालं तरी खायचं.
असं नाही का, असं नाही का? ते तर तो तर ऑप्शनच नाही आहे ना माझ्याकडं. खावं तर लागणारच, नाही तर उद्या कसं मिळेल जेवण?
Very good.
आज खाल्लं तर उद्या पचेल आणि मग उद्या परत दुसरं खाता येईल जे आहे ते. असं. एक पास्ता बाहेर पडला माझा, म्हणजे कढईतला माझ्या हिस्स्याचा. हसू नको, नॉनसेन्स.
खाऊन जाईल. हे बघ, हे बघ कसं बनलंय बघ.
छान सुंदर.
चला देऊ आता.
द्या.
थांब आता जरा जरा त्याला छान गार्निश करू दे, घाई नको करू,
काय करू दे?
म्हणजे प्लेट सजवू दे.
मराठी बोल ना, कारण आपलं इंग्लिश पाणी पितं की नाही. तर दुसरा डायलॉग घ्यायचा आहे माझा.
पाहिजे का नाही, पाहिजे का नाही? नाही नको आहे, जाऊ दे.
पाहिजे ना. अगं पाहिजे, दे इकडे चल.
नको म्हणालाय.
अरे मला खायचं आहे यार, बघू दे ना एक चव. एक चव घेतल्यावर मी सांगेल हो की नाही ते.
घे मग आता.
एक चव घेतल्यावर मी सांगेल हो की नाही ते.
ओरिजिनल सांगायचं आहे आणि प्लीज.
गणपती बाप्पा नाही, सगळं ओरिजिनलच, कारण बळबळ माया पोटात जाईल ना, आळ्या होतील.
हां हां,
असं पोट जरा हे होईल, साफ होईल म्हणजे असं.
नाही चिप नाही यार, नीट खा ना. हां बोल, खा ओरिजिनल खा. गरम आहे थोडं, फू करून खा.
गणपती बाप्पा मोरया. थांब, अजून चव चव कळत नाही मला, थांब जरा.
काय नक्की सांग, नक्की सांग 10 पैकी. मग आपण सांग.
वा, किती सुंदर आहे.
थांबता प्रतीक खजर सांग ना, व्हायरल रेसिपी फ्लॉप आहे. मला खाऊ घाल, मला समजू दे.
थांब, भाले काढून खातो. चांगलं झालं ते.
चांगलं आहे.
10 पैकी 6.5 मार्क.
नाही, खूप छान झालं. मी तरी 8-9 देईल. ही रेसिपी घरी ट्राय कर.
तुला मागतोय कोण? खाणारे मी आहे ना.
अरे सगळ्यांना सांगतोच आहे, पण रेसिपी बनवू शकता का नाही ते घरी?
हो हो,
तू 6.5 सांगितल्यावरती बनवणारच नाही.
तू बनवलं ते 6.5 ग. नाही, ठीक आहे. आता ओरिजिनल सांगायचं का? बरं बरं
हा नीट सांग ना, म्हणजे मला तरी माझ्याकडनं तरी पूर्ण 100% येस आहे. घरी बनवून बघा व्हायरल.
बरं, 9 9 9 देऊ शकतो मी, कारण फक्त एवढंच आहे की ह्याच्यामध्ये थोडंसं आहे ना, मला कसं आवडतं की मला ते थोडंसं असं घट्ट आवडतं, घट्ट आवडतं म्हणजे.
ग्रेव्ही हवी होती. घट्ट की मग
मग घट्ट म्हणजे ते त्याला ग्रेव्ही वगैरे असते साईडला.
त्याला मैदा पाहिजे थोडासा मग अजून.
हां, मग त्यासाठी फक्त 9 पॉईंट, पण बाकी चव छान झाली आहे, सुंदर. तुम्ही पण तुमच्या घरी बनवा.
व्हायरल मॅगी रेसिपी आणि ना व्हायरल पास्ता रेसिपी इंस्टाग्रामवरती खूप फेमस झालेली आहे.
जर तुम्हाला माहीत नसेल तर कमेंट करा, अभिडी सांगेल.
हां, मी तुम्हाला नीट आणखी रेसिपी डिटेलमध्ये सांगेल. सो चलो आता मी पण खाते.
त्याला खाऊ दे मला.
खा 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 बाबा खा. मी पण आता खाते सुंदर असं.
अरे बापरे, आपला पसारा दिसतोय.
<laughs>
किती पण लपवायचा प्रयत्न केला तरी नाही लपवू शकत, कारण पसाराच तेवढा आहे.
गाईज, आमच्याकडे थोडंसं आम्हाला फर्निचर करायचं राहिलं आहे, त्याच्यामुळे ही आमची रूम म्हणजे प्रतीकची ऑफिस रूम आणि स्टोर रूम एकच आहे.
फर्निचर करायचं राहिलंय.
म्हणजे काय म्हणायचं तुला?
नाही ना, कुठं काय?
बरोबर नाही का वाक्य?
बरोबर आहे, तू म्हणते ते सगळं बरोबर. कसं आलंय मग?
Very nice.
नाही, खरंच खरंच चांगलं झालं. आज मांडलं पाहिजे आबोलीला. काय होतं की मी असं बोलतो ना, तर त्याच्यामागं काहीतरी रिझन असतं. एकदा आबोलीने काहीतरी बनवलं होतं. काय बनवलं होतं का तू?
पास्ता बनवला होता तो विचित्र झाला.
इतकं बंडल बनवलं होतं तरी पण मी नाही, काहीतरी असं बनवलं होतं जे मी खाऊच शकलो नाही. पास्ताच ना का?
पास्ता, व्हाईट सॉस पास्ता होता.
यांनी आज नेमका चांगला झाला आणि कमी पास्ता बनवलाय. <laughs> त्यावेळेला जरा इतका भंगार म्हणजे बंडल झाला होता, हिला पण ते ॲक्सेप्टेड आहे.
<laughs> हा.
इतका बंडल झाला होता की म्हणून मी आत्ता घाबरत होतो पास्ता खायला, कारण त्या पास्ताने मला पोटाला काही झालं नव्हतं, पण ह्यानी होऊ शकतं असं वाटत होतं, कारण पिवळा म्हणजे पिवळा कलर आहे ना म्हणून. <laughs> सो तुम्ही पण ही रेसिपी बनवा, खरंच खूप चांगली आहे. आणि जर तुम्हाला आबोलीकडनं बनवून हवी असेल तर कमेंटमध्ये ऑर्डर ऑर्डर टाईप करा.
<laughs> हा, मी पार्सल पाठवेल. अबोलीच रेसिपी चालू करू का नवीन? प्रतीक, मी तसं ना खूप भारी भारी स्वयंपाक बनवते, असं नवीन मस्त चॅनल चालू करू का? काय वाटतं काहीच तुम्हाला?
आम्ही जर खरंच असं चालू करायला लागलो ना, आता आम्हाला लग्नाला एक वर्ष झाली, तर आम्ही असं चालू करायला लागलो तर आम्ही वर्षभरात 365 दुकानं उघडू शकतो, कारण आम्ही रोज नवीन विचार करतो. ही रोज बनते. आज काय येईल, आज आबोलीची रेसिपी येईल पास्ताची, उद्या काय म्हणेल वडापाव म्हणेल. नाही, तू कुठला पाव केला होता का तू?
कोणता पाव?
ते पावामध्ये पण काहीतरी एक भारी केलं होतं, पावामध्ये काहीतरी टाकलं होतं.
ब्रेड रोल केला का?
हा, ब्रेड रोल केला होता, ते पण भारी केलं होतं. काय
पण एकंदरीत मी स्वयंपाक चांगले बनवते.
पण एक गोष्ट आहे की बाईची इच्छा असली तरच ती चांगलं खाणं बनवते.
माझ्या हातचं खायचं का तुम्हाला?
जर तिची इच्छा नसली तर तिला फोर्सच नाही करायचा. आता तुम्हाला सांगतो एक गोष्ट, जर मी आबोलीला सांगितलं तिच्या मनाविरुद्ध चहा कर, तर ती खूप भंगार बनवेल. पण जर तिची मनाची इच्छा असेल तर ती खूप सुंदर चहा बनवेल.
सो गाईज, आमचा आजचा हा फन लविंग असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो व्हायरल मॅगी आणि जो पास्ता आहे ना, तो करून बघा, खरंच खूप छान लागत होता टेस्टला. तुम्हाला नक्की आवडेल आणि रेटिंग द्या मला कमेंट्समध्ये कसा वाटला असं. आणि अजून मी तुम्हाला एक प्रश्न विचारला आहे व्हिडिओमध्ये, तो प्रश्न काय आहे तर तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी असे मस्त मस्त पदार्थ बनवते, तुम्हाला माझ्या हातचे पदार्थ खायला आवडतील का असं मला काहीतरी कमेंट्समध्ये सांगा. तर काही असं असेल, हो जास्त लोकांचं आलं तर काहीतरी बघूयात, फ्युचरमध्ये प्लॅन करूयात. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you so much for watching आणि भरपूर कमेंट्स करा. बाय.